आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी रामभाऊ चिखले हे सामाजिक क्षेत्रात आणि रिअल इस्टेट क्षेत्रात प्रचंड मोठं काम आहे. त्यांच्या जीवनामध्ये एक आजाराचा खूप मोठा प्रसंग, डोंगर उभा झाला होता, पण ते डोंगर त्यांनी कशा पद्धतीने कमी केलेलं आहे त्यांना आपण विचारूया.
मी रामभाऊ मारुती चिखले. गेले नऊ दहा वर्षाखाली मला नॉर्मल कॅन्सरचं ऑपरेशन झालं होतं गळ्याचं आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर मी दोन महिने ऑपरेशन होऊन सुद्धा मी व्यायामाला सुरुवात केली आणि ह्या आजारावर मी मात करण्याकरता दररोज सकाळी सहा वाजता येऊन व्यायाम, निश्चितपणाने व्यायाम करून आज मला माझं कॅन्सरचं ऑपरेशन झालं, त्याच्यावर मी शंभर टक्के सक्सेस झालो. आणि जे कोणाला असा आजार झाला असेल नसेल तरी आपलं आरोग्य आपली जबाबदारी हेच आपल्या लक्षात घेऊन दररोज न विसरता तुम्ही, तुमची फॅमिली, तुमचे लहान लेकरं, आजोबा आजी कोणी असेल त्यांना लांब वेळ मिळत नसेल तर त्यांनी घराच्या जवळपास स्वतः आपल्या आरोग्याची जबाबदारी घ्यावी आणि दररोज न विसरता क्रीडा संकुल हो या कुठला शहरामध्ये मैदान असेल, आपल्या गावात शेतीत असेल, सर्वांना व्यायाम करावा आणि आपलं आरोग्य एकदम उत्तम ठेवण्याकरता न चुकता दररोज व्यायाम करावे.
अं, रामभाऊ, अं, मला म्हणायचं आहे की बरेच लोक कॅन्सर झालेले घरामध्ये बसतात की त्यांची मानसिकता अशी असते किंवा मला हे आजार झालेला आहे, पण आजार झालेला आहे, मी आता फिरू शकत नाही, असं तुम्हाला कधी वाटलं का?
नाही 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 मला कॅन्सर झाल्यालं नॉर्मल होतं, माझं ऑपरेशन झालं आणि मी माझं ऑपरेशन झालं आता कसं म्हणून मी घरी बसलो नाही.
बर हा.
मी व्यायाम चालू केला, ऑपरेशन झालं दोन महिन्यांना हळूहळू हळू आज मला ऑपरेशन होऊन नऊ वर्ष झालं, तर मला कसल्याच प्रकारे हे जाणवत नाही. आणि ज्याला कुणाला हे असलं ऑपरेशन झालं असेल तर त्याने न घाबरता आपली हिंमत ठेवून दररोज आपल्याला जेवढं होईल तेवढं हळूहळू व्यायाम करावं. हे माझी सर्व आजारावर मात करणाऱ्या लोकांना घाबरायची अजिबात आवश्यकता नाही आणि हिंमत करून आपण व्यायामाला यावं. आपलं आरोग्य आणि दहा नाही वीस पंचवीस वर्ष आयुष्य आपल्या व्यायामामुळे शंभर टक्के वाढतं.
रामभाऊ, खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की तुम्ही एवढ्या मोठ्या आजारातून मात केलात. असे सर्व भारतातल्या ज्या अ, नागरिकांना अशा प्रकारचा आजार झालेला आहे, असे सर्व नागरिक व्यायामला येऊन स्वतःच्या आरोग्याला स्ट्रॉंग करावं. जय हिंद, जय भारत.